नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की सध्याच्या कंडिशनला बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आहे. सप्टेंबर महिन्यात कर्नाटकच्या कांद्याची आवक सुद्धा कमी होणार आहे. तर अशा असणाऱ्या सकारात्मक बाबीमध्ये मग सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर मायबाप शेतकरी मित्रांनो आपल्याला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. असं केल्यानं आम्हाला कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि आपल्याला सुद्धा माहितीपूर्ण असणारा अपडेटेड स्वरूपातील व्हिडिओ या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. याच्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आणखीन सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये कर्नाटकचा कांदा सुद्धा कमी येणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मग सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढू शकतो कांद्याचा भाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या 48 तासांमध्ये बदल झालाय आणि 5.5 महिन्यानंतर बांगलादेशने अखेर कांदा खरेदी सुरू केली. दरवर्षी बांगलादेश भारतातून 8 ते 9 लाख मेट्रिक टनांपर्यंत कांद्याची खरेदी करतो आणि बांगलादेश आपल्यासाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला एका उदाहरणादाखल आकडेवारीतून या ठिकाणी सांगतो की समजा भारत हा 100 पोते जगाला विकत असेल म्हणजे निर्यात करत असेल वर्षभरात, तर त्याच्यापैकी एकटा बांगलादेश 33 पोते खरेदी करतो.
म्हणजे बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा ट्रॅक रेकॉर्ड बघितला तर बांगलादेश भारताच्या एकूण निर्यातीपैकी एकटा 33% आयात करतो. म्हणजे बांगलादेशवरती आपल्या देशातील कांदा बाजारभाव अवलंबून असतो असं मानायला आणि म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात आपल्याला कांद्याचा बाजारभाव जास्तीत जास्त किती वाढताना दिसणार या प्रश्नाचं पहिलं उत्तर आहे की बांगलादेश कांद्याची खरेदी किती करतो. तर तुम्हाला सांगतो, दरवर्षी बांगलादेश 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करतो. यंदाच्या वर्षी एवढा वेळ नाहीये की बांगलादेश 8 ते 9 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी करेल, तरी देखील मागच्या 10 वर्षात बांगलादेशनं सप्टेंबर महिन्यात जेवढी कांद्याची खरेदी केली आहे त्याच्यापेक्षा 1.5 पट ते दुप्पट कांद्याची खरेदी होताना दिसू शकते. आणि कुठेतरी याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होऊ शकतो. आणि हा जो गॅप आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला रेकॉर्ड तोड तेजी प्रदान करू शकतो. फक्त एवढंच कारण आहे का तर नाही, याच्यासोबत कर्नाटकमधून दरवर्षी सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक सुरू होते. पण यंदाच्या वर्षी सुरुवातीला पावसाचा खंड व त्यानंतर जोरदार कोसळलेला पाऊस यामुळं त्या ठिकाणी असणारं कांद्याचं पीक अडचणीत आले. जाणकारांच्या मते कर्नाटकमधून यंदाच्या वर्षी कांद्याची आवक सप्टेंबर महिन्यात तब्बल 50% सुद्धा घटू शकते. म्हणजे खूप मोठा इम्पॅक्ट कर्नाटकमुळे सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या मार्केटवर होणार आहे. याच्यामुळे एकीकडे बांगलादेशची कांदा मागणी म्हणजे कांदा खरेदी वाढणार म्हणजे मागणी वाढणार, तर दुसरीकडे कर्नाटकची विक्री घटणार म्हणजे पुरवठा घटणार. याच्यामुळे आपल्याला सप्टेंबर महिन्यात या दोन महत्त्वाच्या कारणांमुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसणार. हा गॅप कांद्याच्या बाजार भावामध्ये रेकॉर्ड तेजी आणणार याबद्दल साशंकता अजिबात नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे उत्तरेकडे या ठिकाणी श्रावण संपलाय, दक्षिणेकडे आणि पश्चिमेकडे 2-4 दिवसात संपेल आणि याचा सुद्धा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट कांद्याच्या दरावरती दिसणार आहे. याच्यामुळे तुम्हाला सांगतो की सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी वाढण्यामागचं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर उन्हाळ्यात अवकाळी पाऊस पडला होता, उन्हाळी कांदा जो आहे तो अडचणीत आलता आणि त्याच्यामुळं यंदाच्या वर्षी चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा कमी आहे. याचा सुद्धा इम्पॅक्ट आपल्याला सप्टेंबर महिन्यात दिसू शकतो. याच्यामुळं ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये आपण जर बघितलं तर आपल्या सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये मागच्या वर्षात जेवढा गॅप निर्माण झाला नाही तेवढा गॅप निर्माण होताना दिसेल. आणि याच्यामुळे कुठेतरी जो कांद्याचा बाजारभाव तो सप्टेंबर महिन्यात सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीत 3,500 ते 4,000 पर्यंत जरी पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येणार साहजिक आहे. मग अशा परिस्थितीत काय करायचं, जास्त घाई नाही, गडबड नाही, एकदाच कांदा विकायच्या नादी लागायचं नाही, टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा. 2500 पासून सुरुवात करायची, त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा जर विकला तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल 100% फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आणि शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.